Lok Sabha निवडणुकीचं बिगुल वाजलंय, प्रचाराला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतविभाजन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत मतदार राजा कुणाच्या बाजूनं कौल देणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान मतविभाजन टाळण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोठी खेळी खेळली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार यांनी मोठा डाव टाकलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे थेट वंशज भूषणसिंग राजे होळकर राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार आहेत. राजे भूषणसिंग होळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केल्यास धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणात पवारांना मिळू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान भूषणसिंग होळकर हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संपर्कात होते अशी माहिती देखील समोर आली आहे. त्यांनी काही दिवसांपूर्वी मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत पत्रकार परिषद घेतली होती. मात्र ते आता शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. हा अजित पवार यांच्यासाठी धक्का मानला जातोय. बारामती लोकसभा मतदारसंघात शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया सुळे यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलंय, तर राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. त्यामुळे या मतदारसंघात भावजई विरोधात नणंद अशी लढत होणार आहे. या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. या सर्व पार्श्वभूमीवर भूषणसिंग होळकर यांचा शरदचंद्र पवार गटात होणारा प्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. Bureau report, Maharashtra news twenty four.